मी बोलतो, पोलीसवाल्याला बोलतो. कोणाला बोलायचं सांगा. पोलीस निरीक्षक, वाळूज पोलीस स्टेशन. हे SP ला बोलायचं की SP कडे येतं का CP कडे?
नाही. सीपीकडे.
ए समीर, CP ला बोलायचं, CP ला बोलायचं.
बरं, आज जिल्हाधिकाऱ्यांनी जो तुम्ही जे पत्र दिलं संघटनेचं, का नेमकं काय कारण होतं पत्र द्यायचं?
निवेदन.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मध्ये आम्ही जे निवेदन दिलेलं आहे महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीनं, त्याचा संदर्भ असा आहे की गेल्या 15 दिवसापूर्वी वाळुंज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रहीमपूर शिवारामध्ये रात्री 1:30 ते 1:30च्या दरम्यान मेंढपाळावरती हल्ला झालेला होता. त्या ठिकाणी दरोडा पडलेला होता आणि दरोड्यामध्ये एक दोन आरोपी त्या ठिकाणी आमच्या लोकांनी त्या ठिकाणी पोलिसांना ओळखून दिलेले होते. ते फोटो जे पोलिसांनी दाखवले ते ते त्यांनी सांगितलं की हे दोन लोक आम्ही ओळखतो. तर त्या आरोपीची ओळख पटवून देखील अद्याप कुठल्या प्रकारची कार्यवाही वाळुंज पोलीस स्टेशननी केलेली नाही. आणि गेल्या 2-3 दिवसात जर या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करून आरोपी अटक नाही केले तर 1 मेला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीनं शेळ्या मेंढ्यांसह वाळुंज पोलीस स्टेशनसमोर आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. हेच निवेदन देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी संभाजीनगरचे पोलीस या ठिकाणी पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
किती लोकांना मारहाण झाली?
त्या ठिकाणी दोन लोकांना मारहाण झाली होती, एक महिला आणि एक पुरुष.
काय होतं कारण वगैरे काय माहिती नाही पडलं? पोलीसने काही तपास केली नाही का आतापर्यंत?
अद्याप तरी पोलिसांनी तपास केलेला नाही असं आम्हाला तरी वाटतं. जर पोलिसांनी तपास आमच्याकडून दोन लोक त्या ठिकाणी त्यांनी आयडेंटिफाय करून घेतली होती, तरी अद्यापही कुठल्या प्रकार तपास त्या ठिकाणी झालेला नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
बरं, हे नेमकं हे हल्ला झाला कोणत्या वेळेस झालेला, किती वाजले होते त्यावेळेस?
रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान हल्ला झालेला आहे.
कोणता फाटा होता?
रहीमपूर शिवारामध्ये जिकठण फाट्याच्या अलीकडे ही घटना घडलेली होती आणि रात्रीची वेळ होती. जाताना त्या दरोडेखोरांनी आमच्या लोकांचे मोबाईल, बॅटरी वगैरे सगळे घेऊन गेलेले होते. सकाळी ज्यावेळेस पोलीस या ठिकाणी आलेले होते, त्यांनी श्वान पथक आणि फिंगरप्रिंटसाठी अधिक लोक बोलवलेले होते. त्यावेळेस आमच्याकडे त्यांना त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आमचे टच झाल्यामुळे त्या ठिकाणी ते आयडेंटिफाय नाही होऊ शकलं. परंतु एक तासानंतर आमच्या लोकांचे मोबाईल, जी घटना घडली दरोडा पडते एक जवळच शेतामध्ये सापडले होते. त्यावेळेस आम्ही पोलिसांना फोन करून सांगितलं की हे वस्तू या ठिकाणी सापडलेत आम्हाला. आमची अशी अपेक्षा होती की पोलिसांनी ते पुराव्यासाठी त्या गोष्टी त्यांच्या ताब्यात ठेवायला पाहिजे होत्या, परंतु लगेच ताबडतोब पोलिसांनी ते मोबाईल आणि बॅटरी उचलून आमच्या हातात दिली. त्यामुळे त्या ठिकाणी आमचा आणखी थोडासा संशय पोलिसांच्या बाबतीत वाढलेला आहे.
बरं, आता पोलीस प्रशासन जनतेच्या मदतीसाठी असतात, बरं कुठंतरी वाळूज पोलीस स्टेशन तुम्हाला मदत करत नाही तर पुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
या ठिकाणी जर वाळुंज पोलीस स्टेशनने मदत केली नाही, ज्याप्रमाणे 1 मेला फक्त वाळुंज पोलीस स्टेशन समोर आंदोलन, पण त्यानंतर पूर्ण राज्यभर याच्या निषेधार्थ आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव?
सखाराम मालू सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर.
एक मिनिट दादा, दरोडेखोरांनी हल्ला केला, किती लोक होते आणि काय बोलून मारत होते तुम्हाला?
8 ते 9 जण होते. ते 50 फुटावर पळत आले. आम्ही जागा झालो, पण जागा झालो त्यावेळेस त्यांनी झोपल्या जागेवर मार टाकला, दांडे टाकले आणि हयास झोपत तोंडावर अंगावर टाकून झोपा म्हणे शांत, आणि वरवर केली तरी दांडे आणायचे.
बरं, तुम्ही त्यांना सांगितलं नाही का तुमच्या?
आम्ही एवढं म्हणलं, तुम्हाला काय लागायचं, आमचा जीव वाचवण्याकरता आम्ही म्हणलं तुम्हाला जे आमच्या काय आहे ते घेऊन जा, फक्त आम्हाला हानमार करू नका.
बरं, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला कधी गेले तुम्ही तक्रार द्यायला?
पोलीस स्टेशनला ऑनलाईन केस केली होती आम्ही 1:30 वाजता. पोलीस सकाळी 6:30ला आले आमच्यापाशी.
बरं, तुम्ही 112वर फोन केला होता का?
100वर तर.
100 100वर फोन केला होता.
हा, 100 नंबर.
तर पोलीस किती टायमावर तिथं आले तुम्हाला मदत करायला, किती वेळेला?
मदतला आलेच नाही पोलीस, सकाळी 6:30 वाजता आले.
बरं, आता का हे संघटनेचे लोक तुमच्यासाठी आलेले, काय सांगणार तुम्ही? आता कलेक्टरला भेटले नेमकं?
पोलीस प्रशासनाचा हा हलगर्जीपणा समजवतो आम्ही.
बरं, पुढची भूमिका काय असणार तुमची आता?
आम्ही रस्ता उतरणार.
काय नाव तुमचं?
विलास नाथा सर.